दहावी तसेच बारावी नंतर पुढे काय? डिप्लोमा तसेच डिग्री इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय श्री आनंदराव आंबेडकर इंजिनिअरिंग कॉलेज, गारगोटी पाल, तालुका भुदरगड, जिल्हा kolhapur. सर्व शासकीय योजना आणि स्कॉलरशिप उपलब्ध. आजच संपर्क करा.
माझं एवढंच मत आहे की I can म्हणजे यश आणि यश म्हणजे I can, हे एक समीकरण बनलेलं आहे. आणि ज्या पालकांना आपल्या मुलांनी स्टेट लिस्टमध्ये यावं असं वाटतं त्यांनी I can शिवाय पर्याय नाही. I can बद्दल बोलायचं म्हणलं तर I can he family आहे, not a institute. कारण तुमची मुलं जरी इथून बाहेर पडली तरी ती काय करतात, त्यांचं करिअर कुठल्या दृष्टिकोनातून चांगलं होऊ शकतं, या सगळ्याचं मार्गदर्शन हे I can मध्ये होतं. आणि I can इतके पेपर हे कुठेच सोडून घेतले जात नाहीत. म्हणजे तुम्हाला जरी फी वगैरे I कॅनची वाटत असेल तर मी स्पष्ट म्हणेन की जेवढे पेपर सोडवले त्यातच माझ्या मुलीची फी वसूल झाली, टीचिंग मला फ्री मिळालं असं मी म्हणेन.
मी प्रगती मनोज माने. I can institute म्हणजे माझा मुलगा शिकत होता आणि त्याची एक वर्षा पाठीमागे त्याने ऍडमिशन घेतलं होतं. तर त्याचा रिझल्ट इतका छान भेटला की एका वर्षातच माझ्या मुलग्यानं विद्यालय कागलमध्ये त्याचं सिलेक्शन झालं. त्याच्यानंतर एन एम एम एस, त्याच्यानंतर स्कॉलरशिप ह्या परीक्षेमध्ये त्याने यश संपादन केलेलं आहे. तर I can institute खूप छान आहे. तिथले शिकवणं किंवा त्यांचे क्लासेस वगैरे खूप छान आहेत. माझ्या मुलग्याला तर प्रतिसाद यश खूप. स्टुडंट हे मुलांना घडवण्यासाठी खूप चांगलं माध्यम आहे. स्कूलला जर प्रवेश हवा असेल किंवा त्यांना पुढे काहीतरी करिअर करायचं असेल तर हे माध्यम खूप छान आहे. इथं मुलांना घातल्यानंतर तुमच्या लक्षात येईल एक पालक म्हणून की मुलं कोणत्या स्पीडनं पुढे जात आहेत. आता हे स्पर्धा परीक्षांचं युग आहे, तर त्याच्यामध्ये मुलांनी कसं टिकावं किंवा कोणत्या पद्धतीने प्रगती करावी हे जर तुम्हाला अ, आपल्या मुलांमध्ये आत्मसात करायचं असेल तर तुम्ही I can training इन्स्टिट्यूटला भेट देऊन तिथं आपल्या मुलग्याचा अ, हे निश्चित करू शकताय.